जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव एपीएमसीचे धना मेथी शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. धना मेथी याचे बाजारभाव हे प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबिरीला दोन हजार सहाशे एक्कावन्न ते नऊ हजार चारशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे साडे सव्वीस रुपयापासून चौऱ्याण्णव रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती सदतीस हजार चारशे जुड्यांची. मेथीचे बाजारभाव एक हजार एक ते एकोणपन्नासशे एक असा बाजारभाव होता प्रति शेकडा म्हणजे दहा रुपयापासून एकोणपन्नास रुपये प्रति जुडा असा बाजारभाव पाहायला मिळाला. आवक होती एकोणीस हजार आठशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव पंधराशे एक ते चौतीसशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे पंधरा ते चौतीस रुपये प्रति जुडा असा बाजारभाव होता. आवक होती सव्वीस हजार चारशे जुड्यांची. धनामेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट टमॅटो मार्केटची वेळ बदललेली आहे. सकाळी नऊ ते तीन, सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत टमॅटो मार्केटची वेळ असते. टमॅटो मार्केटचे बाजारभाव हे प्रति क्रेट शंभर ते चारशे एक रुपयापर्यंत पाहायला मिळाले. टमॅटो मार्केटची आवक आज सात हजार नऊशे क्रेट होती व टमॅटो मार्केटची वेळेत बदल झाला आहे. सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत टमॅटोचे बाजारभाव होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बेल.